आणि त्या धनगराच्या भरपूर मेंढ्या होत्या. का म्हणला चिंतित पडला या, काय कोडं जीवाला, त्या वाघाच्या मोरं टिकणारी गोष्ट आहे का? त्या डोंगराच्या कड्याला एक मोठं झाड होतं. बोकडानं काय केलं, हे तर शेरडावून दिसतंय म्हणला, शेरडं तर माझ्या जवळ येत नाही ती, आता जर आपण भेलो तरी आपल्याला खाणार. अरे म्हणला ह्या जंगलचा मी राजा वाघ आहे म्हणला, वाघ मला म्हणतात म्हणला शिंगाट वाघरू. वाघाने बी हळूहळू सरकत सरकत जरा बगल मारले, जे वाघाने धूम जे मारली त्या बोकडाला भिवून. कोल्हा हुशार हे आईला म्हणला, अरे ते शेरडं आहे म्हणला आणि त्याला भेला तो. काय रे म्हणला वाहू लय घाबरला, पळायला लागलाय. ए तिकडे जाऊ नको म्हणला. का? तिकडे शिंगाट वाघरू आले म्हणलं. कसलं? हा शिंगाट वाघरू आले या. मग ते लय म्हणला नाही कसला आहे, काळा आहे म्हणला. तर पूर्वी एक धनगर होता आणि त्या धनगराच्या भरपूर मेंढ्या होत्या. तो मेंढ्याचा व्यवसाय करत होता. काय दिवसानं तो धनगर आजारी पडला. आजारी पडल्यावर त्याच्या मेंढरामध्ये एक बोकड होतं मोठं, अति मोठं बोकड. आणि मग धनगर आजारी पडल्यामुळं धनगराला वाटलं आज मेंढरं आपली कोण राखणार, वाड्यातच कोंडून घालावं लागते, आता करायचं काय? त्याला कोडं पडलं. त्यावेळेला ते मोठं जे बोकड होतं त्या बोकडाला वाचा फुटली. आणि ती बोकड त्या धनगराला काय म्हणलं, म्हणजे मालक त्याचा, का म्हणला चिंतित पडला या, काय कोडं जीवाला? अरे काय म्हणला, आज मी आजारी पडलो या, मला तुम्हाला राखायचं काही येत होत नाही म्हणून चिंतित पडलो या. तुम्ही काय काळजी करू नका म्हणला, तुम्ही निवांत झोपा घरी, ही सगळी मेंढरा आहे ती मी आणतो, राखून आणतो म्हणला. अरे तू कसा काय राखणार?
बोकाड म्हणलं.
बोकाड म्हणलं, तू कसा काय, तुम्ही काय काळजी करू नका म्हणलं, माझे आणतो राखून. <clears throat> बरं ठीक आहे म्हणला. मग ती बोकड ती मेंढरं घेऊन गेलं राखायला. असा डोंगर होता, त्या डोंगराला मेंढरं लावली आणि काय बोकड वरल्या बाजूने, वरल्या डोंगराच्या वरल्या बाजूने आणि मेंढरं खाल्ल्या बाजूने, कारण वरनं काहीतरी येईल, लांडगा येईल, वाघ येईल, शिव येईल, माझ्या मेंढराला खाईल, म्हणून ती वरणं. आता ही बी बोकड ही काय वाघाच्या मोरं टिकणारी गोष्ट आहे का? तरी यानं धाडस केलं आणि वरल्या बाजूने ते चाललं. वरल्या बाजूने चालल्यावर त्या डोंगराच्या कड्याला एक मोठं झाड होतं आणि त्या झाडाच्या खाली सावलीला एक मोठा भला मोठा वाघ झोपला होता. अगदी निवांत झोपला होता, गार सावली. ते झाड अगदी हिरवगार फुललेलं. ते बोकडानं बघितलं. बोकाड गेलं, म्हणलं आता काय मेंढर खाल्लं नेमके, म्हणला आपण या झाडाचा पाला खाऊ. म्हणून ते बोकड त्या झाडाजवळ गेलं. बोकडानं खाली बघितलं नाही, ते वर पाला बघायला लागलं. बोकडानं काय केलं, ते वाघ झोपलेला होता, त्याच्या पाठीवर दोन पाय ठेवलं पोटावर आणि वर लागलं पाला खायला. ह्यानं वाघ आहे बघितला नाही, दगडच आहे म्हणून ह्यानं पाय दिला, पण खाली वाघ. वाघाला ते नक्या रुतायला लागल्या. त्यावेळेला वाघानं डोळं उघडून बघितलं, तिच्या आईला म्हणलं ही तर शेरडावून दिसते म्हणला, शेरडं तर माझ्याजवळ येत नाही ती, आणि ह्यानं माझ्या पोटावर पाय दिला. म्हणलं काय भानगड. म्हणजे त्या वाघसुद्धा भेला, माझ्याजवळ येणारा म्हणजे कोणतरी मोठा असेल. वाघानं डोळं उघडलं आणि त्याला वर बघितलं. वाघानं डरकाळी फुटली, कोण आहे रे म्हणलं तू. मग वाघानं खाली बघितलं, बोकडानं खाली बघितलं. खाली बघितलं तर वाघ. अरे जायला म्हणलं वाघ आहे, आता जर आपण भेलो तरी आपल्याला खाणार, सोडणार नाही, तर आपण बी धाडस करायचं म्हणलं मोठं. त्यावेळेला बोकड म्हणलं, काय रे म्हणलं तू कोण? आणि बी आवाजने बाहेर काढला. कोण म्हणल्यावर वाघ म्हणला, अरे म्हणला ह्या जंगलचा मी राजा वाघ आहे म्हणला, वाघ. तू कोण आहेस म्हणला बोकडाला. हे यायला म्हणला तू वाघ आहेस म्हणला, नुसता वाघ आहेस म्हणला, पण मी बी ह्या जंगलचा राजा आहे म्हणला. तू कोण? मला म्हणतात म्हणला शिंगाट वाघरू, मी शिंगाट वाघरू आहे म्हणला. आणि अशी शिंग धावली त्याला, शिंग एवढी एवढी लांबडी लावली. ते बघितलं, वाहिले म्हणला शिंगाट वाघरू आणि कुठनं आलं म्हणलं, तो कसलं आलं, काय आलं. मग पर बोकडाच्या पोटात भ्या, पर वरनं धाडस करत होता. असं बोलत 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 आपल्या नक्या सरकावून घेतल्या खाली पोटावरनं. पोटावर झाल्या वाघ झाला मोकळा. वाघाने बी हळूहळू सरकत सरकत जरा बगल मारले, जे वाघाने धूम जे मारली त्या बोकडाला भिवून बोकडाला भिवून धूम मारल्यावर गेला वाघ पळून. बोकड म्हणलं यायला गेला म्हणला, बरं झालं म्हणला, <laughs> बरं झालं म्हणला, गेला. मग तो वाघ अगदी भिवून पळायला गेलेला आणि तिकडे एक कोल्हा यायला लागला होता. आणि त्या कोल्ह्यानं बघितलं त्या वाघाला, काय रे म्हणला वाघू वा लय घाबरला पळायला लागला. ए तिकडे जाऊ नको म्हणला. का? तिकडे शिंगाट वाघरू आले म्हणलं. कसलं? हा शिंगाट वाघरू आले या. मग ते लय म्हणला कसला आहे? काळा आहे म्हणला, एवढी एवढी शिंगा आहे ती म्हणला, आणि ती शेरडाकच ओरडती म्हणला. कोल्हा हुशार. हे आईला म्हणला, अरे ते शेरडा आहे म्हणला आणि त्याला भ्याला तो. अरे बघ म्हणला नाही तरी त्याला म्हणला दोघं जण त्याचा करू दुधान काढून दोघं मिळून. त्याला तो कोल्ह्यानं त्याला आणलं की माघारी वाघाला. मग कोल्हा मोहरं वाघ भेत भेत त्याच्या मागं, त्याचं काय मोठं झाडच होईना पण मागं ती जवळ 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 आली. मग या बोकडानं बघितलं, अरे त्या आईला म्हणलं कोल्ह्यानं काम केलं म्हणला वाघाला आणि माघारी आणलं. आता दोघं म्हणला झालं म्हणलं आता माझं काय खरं नाही, तरी म्हणला धाडस करू म्हणला, बघू म्हणला आपली जेवढी कटपट होईल तेवढी करू, त्यातनं खाल्लं खाल्लं राहिलं राहिलं. ती दोघंजण आली जवळ जवळ आली. ती अजून बोलायच्या अगोदर बोकडाने एक आवाज काढला, काय रे कोल्होबा म्हणला, काय रे कोल्हो म्हणलं. कोल्हा जागेवर थांबला की म्हणजे त्याच्या जवळच थांबला. थांबल्यावर वा काय म्हणला, अरे म्हणला माझ्या नाश्त्याला रोज 2 वाघ लागतात. कोण म्हणतंय? बोकड. रोज नाश्त्याला 2 वाघ लागतात आणि तुझ्या बापानं काल माझ्याकडे पैसे घेऊन गेला आहे 2 वाघ आणतो म्हणून, आणि तू एक घेऊन आलायस म्हटलं इथं. एवढं म्हणल्यावर वाघाचं झालं की पाणी झालं त्याच्या काळजाचं. तुझ्या आईला म्हणला तुझ्या बापानं पैसे घेतलं आणि मला माघारी आणलंच म्हणून वागतात ना हल्ला हल्ला. मग कोल्याचं धाडस होईना, कोला त्या मग गेला पळून. झाली दोन्हीच्या दोन्ही पळून गेली. यानं दिवसभर मेंढर राखली निवांत. संध्याकाळी वाटाणे चालली की मेंढराचा शिरा गेलं तर त्याच शिंगानं पिकात जाऊ द्यायचं नाही, करत करत नेऊन मालका शोधून केली आणि निवांत झाला.